नमस्कार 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 मित्रांनो, मी राजीव गोसावी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. काय मित्रांनो, कसे आहात? मित्रांनो, मी आज घेऊन आलो आहे 1969 रोजी प्रदर्शित झालेला सुपरहिट मराठी चित्रपट अर्थात तांबडी माती. आह, काय चित्रपट आहे हो. वाह. या चित्रपटाचे निर्माते, दिग्दर्शक, पटकथा, संवाद लेखक, चित्रतपस्वी आदरणीय भालजी पेंढारकर, संगीतकार आनंदघन अर्थात आदरणीय लता मंगेशकर. या चित्रपटाचे गीत कवी योगेश आणि आदरणीय शांता शेळके. मित्रांनो, मी आपला जास्त वेळ घेत नाही, थेट आपण कथेला सुरुवात करूया. गावाचं नाव जगदाळवाडी. आता गाव म्हटलं की गावाच्या आवडीनिवडी, त्याचप्रमाणे गावामध्ये छोटे मोठे व्यावसायिक, छोटे मोठे छंद हे आलेच. जगदाळवाडीचं वैशिष्ट्य जर सांगायचं झालंच तर प्रत्येक घरातील एक जण पैलवान, अगदी नामांकित, नावलौकिक मिळवला पैलवान. असे गाव, अशी ही वाडी जगदाळवाडी. अशा ज्या जगदाळवाडीमध्ये हनुमा राहत असतो. हनुमाचे वडील म्हणजे अत्यंत प्रसिद्ध पैलवान होऊन गेले आणि हनुमाच्या आईची इच्छा होती की ज्याप्रमाणे वडिलांनी जसा पैलवान म्हणून नावलौकिक मिळवला, अनेक फड गाजवले, त्याचप्रमाणे हनुमा देखील मोठा पैलवान व्हावा अशी आईची इच्छा असते. माय लेकरं राहत असतात. गरीब कुटुंब पण जिद्द की आज ना उद्या आपण नामांकित पैलवान होणारच आणि त्या पद्धतीनं मेहनत देखील चालू. इथं उल्लेख करतो हनुमाच्या भूमिकेत सुप्रसिद्ध अभिनेते आदरणीय Shaktikumar. या शक्तिकुमाराला एक अत्यंत बालपणापासून असलेला एक मित्र असतो. तो असा मित्र जो हनुमाबरोबर गावामध्ये, शेतामध्ये, कुस्तीच्या फडात, बाजार हाट या सगळ्याबरोबर बरोबर असतो. नामदेव त्याचं नाव आणि नामदेवची भूमिका केली सुप्रसिद्ध अभिनेते आदरणीय Dada Kondke यांनी. हनुमाची आई यांची भूमिका ज्यांनी केली अशा अभिनेत्री आदरणीय ललिता पवार. गावामध्ये प्रत्येकजण एकदम व्यवस्थित आपापल्या कामामध्ये दंग. आता गाव म्हटलं की पाटीलकी आली. गावचे पोलीस पाटील. पोलीस पाटील संपूर्ण कारभार पाहत असतात. या पोलीस पाटलांना एक मुलगी असते आणि तिचं नाव हरणी. या हरणीचा हनुमावरती खूप जीव. ते असं स्वप्न पाहायचे की आज ना उद्या माझं हनुमाशी लग्न होईल, आम्ही संसार थाटू, अशी स्वप्न हरणी पाहत होती. इथं उल्लेख करतो हरणीच्या भूमिकेत सुप्रसिद्ध अभिनेत्री आदरणीय Asha Kale. काय काम केलं व अप्रतिम भूमिका त्यांनी या चित्रपटामध्ये केलेली आहे.
चित्रपट मात्र आपल्याला पाहावा लागेल. पुढे गावामध्ये तहानी नावाची एक मुलगी असते. तिचा सुद्धा हनुमावर जीव, ती सुद्धा स्वप्न पाहत असते की आज ना उद्या आपलं हनुमाशी लग्न होईल, आपण चांगला संसार थाटू, असं तिचंही स्वप्न होतं. इथं उल्लेख करतो तानीच्या भूमिकेत सुप्रसिद्ध अभिनेत्री आदरणीय Anupama. आहा, काय सांगावं या अभिनेत्रीबद्दल. त्या काळामध्ये अत्यंत व्यस्त अभिनेत्री, प्रचंड चित्रपटामध्ये भूमिका त्यांनी केला, अत्यंत उत्तम भूमिका चित्रपटामधून आपण त्यांना पाहिलेलं आहे. मी या ठिकाणी उल्लेख करतो घरची राणी, धर्मकन्या, एक माती अनेक नाती, आधार, जसं आत्ताच आपण बघतोय तो तांबडी माती, त्यानंतर देव माणूस, पाठ राखीन, धाकटी बहीण. धाकटी बहीण म्हटलं की मला त्यांचं गाणं आठवतं फार. धुंदी कळ्यांना धुंदी फुलांना शब्दरूप आले मुख्या भावना. वा, हे गाणं म्हटलं की पटकन अभिनेत्री आठवतात, म्हणजे आदरणीय Anupama यांनी या चित्रपटामध्ये तानीची भूमिका केलेली आहे. चला आता पुढे मी आपल्याला सांगत होतो की मग हनुमाला तर नामांकित अत्यंत प्रसिद्ध पैलवान व्हायचं आहे, नाव लौकिक मिळवायचं आहे, वडिलाप्रमाणे नाव मिळवायचं आहे, आई मेहनत करते, हनुमा मेहनत करतोय. पण हे करत असताना चांगला यासाठी वस्ताद लागतो. वस्तादची गाठ घेतली, वस्तादाला म्हटलं मला तुम्ही शिकवा, मला माझ्याकडून तालीम घ्या, मला डाव शिकवा. पण त्यासाठी पैशाची गरज असते. आता कुस्तीसाठी हनुमाची परिस्थिती नसते, गरीब परिस्थिती, पैशाची मदत हनुमाला कोण करतं? त्यासाठी आपल्याला पाहावं लागेल सुपरहिट मराठी चित्रपट अर्थात तांबडी माती. मित्र, हा चित्रपट फार सुंदर आहे. जसं मी सुरुवातीला उल्लेख केला की याच्यामध्ये एका पैलवानाच्या जीवनामध्ये काय काय घटना घडतात त्याचं संपूर्ण चित्रीकरण आदरणीय चित्रतपस्वी भालजी पेंढारकर यांनी केले आणि म्हणून हा चित्रपट मात्र जरूर पहा, अर्थात तांबडी माती. मित्रांनो, या चित्रपटाची एक आठवण मी आपल्याला सांगतो. या चित्रपटामध्ये प्रथमच ज्या कलावंतांनी रुपेरी पडद्यावरती पाऊल टाकलं, चित्रतपस्वी भालजी पेंढारकर यांनी संधी दिली, ते कलाकार अर्थात Asha Kale यांचा हा पहिला चित्रपट आणि त्याचप्रमाणे आदरणीय Dada Kondke यांचा हा पहिला चित्रपट आहे. त्या संधीचं त्यांनी सोनं केलं. अनेक हिट चित्रपट आणि या कलाकारांनी इतिहास घडवला, याचे साक्षीदार आपण सर्व आहोत. मित्रांनो, मी आपल्याला सांगत होतो या संपूर्ण चित्रपटामध्ये पैलवान, त्याचप्रमाणे तालीम हे सगळं दाखवायचं. त्यासाठी मार्गदर्शक आधारस्तंभ असणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी त्या काळातले नामवंत असे हिंद केसरी पैलवान गणपतरावजी आंधळकर यांनी अत्यंत मोलाचं काम, मोलाचं सहकार्य या चित्रपटासाठी. त्याचप्रमाणे या चित्रपटाचं चित्रीकरण होत असताना ज्या सांगली, कराड, कोल्हापूर परिसरामध्ये ज्या तालमी होत्या त्यातल्या निवडक तालमीमध्ये या चित्रपटाचं चित्रीकरण झालं. त्या तालमीमध्ये मोतीबाग तालीम, त्यानंतर गवळी तालीम, त्यानंतर आझाद हिंद आखाडा आणि हे होत असताना त्या काळामध्ये चित्रीकरण करत असताना अत्यंत मोलाचं सहकार्य सांगली पोलीस स्टेशन आणि त्यातील त्यांचे सर्व सहकारी यांचं लाभलेलं आहे. याचाही उल्लेख मला या ठिकाणी करायचा आहे. मित्रांनो, हा चित्रपट पहा. आपण अनेक चित्रपट पाहतो. चित्रपट सुरू झाला की प्रचंड म्हणजे आपण पाहतो की नामावली येते, कलाकारांचं नाव येतं. या चित्रपटामध्ये कलाकारांची नावं जे आपण पाहतोय, चित्रतपस्वी भालजी पेंढारकर यांनी जयप्रभा स्टुडिओमध्येच एका भिंतीवर नावं अक्षरशः लिहिलेली आहेत पांढऱ्या रंगाने आणि ती नावं आपण पाहतोय. माझ्या माहितीप्रमाणे हा पहिला बोलपट, पहिला चित्रपट आदरणीय भालजी पेंढारकर यांचं वेगळं कौशल्य आणि वेगळा प्रयोग चित्रपटाच्या माध्यमातून त्यांनी केलेला आहे. म्हणजे आपण अनेक चित्रपट पाहतो पण भिंतीवरती कलाकारांची नावं या चित्रपटात आपण पहा. चित्रपट जरूर पहा, अर्थात तांबडी माती. मित्रांनो, अनेक आठवणी या चित्रपटाच्या माध्यमातून जे काय माझ्या दृष्टीत पडल्या, ज्या काय मी माहिती गोळा केली असेल ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. कारण नवीन पिढीने हे चित्रपट जरूर पाहायला हवेत आणि म्हणूनच आपण नेहमीच घेऊन येतो जुनं ते सोनं या सत्रात 1960च्या दशकातील चित्रपट आणि आत्ताचा चित्रपट अर्थात तांबडी माती चित्रपट आपण जरूर पहा. मित्रांनो, माझा हा छोटासा प्रयत्न आहे. आपल्या सर्वांचं उदंड प्रतिसाद माझ्या व्हिडिओला मिळतोय. आपण सर्वजण सबस्क्राईब करताय त्याबद्दल आपणा सर्वांचं मनपूर्वक आभार. आणि मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.